निष्पाप प्रेम. विनोद हायवेवर गाडी चालवत होता. त्याला रस्त्याच्या कडेला एक 12-13 वर्षाची मुलगी टरबूज विकताना दिसली. विनोदने गाडी थांबवली आणि विचारले, "बेटा, टरबूजची किंमत काय आहे?" मुलगी म्हणाली, "50 रुपये किमतीचे टरबूज आहे सर." मागच्या सीटवर बसलेली विनोदची बायको म्हणाली, "एवढे महागडे टरबूज घेऊ नकोस, चल इथून." विनोद म्हणाला, "कुठे महाग आहे? त्याच्याकडे असलेले एकही टरबूज 5 किलोपेक्षा कमी नसेल. जर तुम्ही एक 50 रुपयांना देत असाल तर ते आम्हाला 10 रुपये किलो लागेल. बाजारातून 20 रुपये किलोनेही मिळते. ते तू विकत घेऊन येते." विनोदची बायको म्हणाली, "तुम्ही थांबा, मला किंमत सौदा करू द्या." मग ती मुलगी म्हणाली, "तुम्हाला 30 रुपये द्यायचे असतील तर दे, नाहीतर राहू दे." मुलगी म्हणाली, "आंटी, मी 40 रुपयांना टरबूज खरेदी केले. तुम्ही 45 रुपयांना खरेदी करा. मी तुम्हाला यापेक्षा स्वस्त देऊ शकणार नाही. त्यावर विनोदची पत्नी म्हणाली, "खोटं बोलू नकोस बेटा, योग्य दर सांग. बघ, हा तुझा धाकटा भाऊ आहे ना, या कारणासाठी हे थोडे स्वस्त कर. खिडकीतून डोकावणाऱ्या आपल्या 4 वर्षाच्या मुलाकडे बोट दाखवत ती म्हणाली. सुंदर मुलाला पाहून मुलगी तिच्या हातात एक टरबूज उचलून कारच्या जवळ आली. मग त्या मुलाला गालात हात लावत म्हणाली, "खरंच माझा भाऊ खूप देखणा आहे आंटी." विनोदची बायको मुलाला म्हणाली, "बहिणीला नमस्कार कर बेटा." मुलाने प्रेमाने म्हटले, "नमस्कार दीदी." मुलीने गाडीची खिडकी उघडली आणि मुलाला बाहेर काढलं आणि मग म्हणाली, "तुझे नाव काय रे भाऊ?" मुलगा म्हणाला, "माझे नाव गोलू आहे दीदी." आपल्या मुलाला बाहेर काढल्यामुळे विनोदची बायको थोडी अस्वस्थ झाली. ती लगेच म्हणाली, "अरे बेटा, त्याला आत परत पाठव. त्याला धुळीची ॲलर्जी आहे." मुलगी त्याच्या आवाजाकडे दुर्लक्ष करून मुलाशी बोलली, "तू खरंच गुबगुबीत भाऊ आहेस. टरबूज खाशील का?" मुलाने होकार दिल्यावर मुलीने त्याला टरबूज दिले. गोलूला 5 किलो टरबूज सांभाळता आले नाही. टरबूज निसटला आणि हातातून खाली पडला आणि त्याचे 3-4 तुकडे झाले. टरबूज पडून तुटल्यामुळे मुलगा रडू लागला. मुलगी त्याला सांभाळत म्हणाली, "अरे भाऊ, रडू नकोस. मी अजून एक टरबूज घेऊन येते." मग तिने धावत जाऊन दुसरे टरबूज आणले. तिने टरबूज उचलले तोपर्यंत विनोदच्या पत्नीने मुलाला गाडीच्या आत ओढले आणि खिडकी बंद केली. मुलीने उघड्या ग्लासमधून टरबूज आत दिले आणि म्हणाली, "हे घे भाऊ, खूप गोड निघेल." विनोद शांत बसून त्या मुलीची कृती पाहत होता.
विनोदची पत्नी म्हणाली, जे टरबूज फुटलं त्याचे मी पैसे देणार नाही. तुझ्या चुकीमुळेच फुटलं. मुलगी हसत म्हणाली, सोडा काकू, या टरबूजचे पैसेही देऊ नका. मी माझ्या भावासाठी दिले आहे. हे ऐकून विनोद आणि त्याची पत्नी दोघेही हतबल झाले. त्यावर विनोद म्हणाला, नाही मुली, तुझ्या दोन्ही टरबूजचे पैसे घे. मग त्याने 100 रुपयांची नोट त्या मुलीकडे दिली. मुलीने हाताच्या इशाऱ्याने नकार दिला आणि तिथून निघून गेली आणि तिच्या उरलेल्या टरबुजांजवळ जाऊन उभी राहिली. गाडीतून उतरल्यावर विनोदही तेथे आला होता. येताच तो म्हणाला, पैसे घे बेटा, नाहीतर तुझे मोठे नुकसान होईल. त्यावर मुलगी म्हणाली, आई म्हणते नात्यांचा विचार केला तर तू नफा तोट्यांचा फरक नसतो. तू गोलूला माझा भाऊ म्हटल्यावर मला खूप बरं वाटलं. माझाही एक लहान भाऊ होता, पण. विनोद म्हणाला, काय झालं तुझ्या भावाला? त्यावर ती मुलगी म्हणाली, जेव्हा तो 2 वर्षाचा होता त्याला रात्री ताप आला होता. आई, त्याला सकाळी दवाखान्यात नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. मला माझ्या भावाची खूप आठवण येते. त्याच्या एक वर्ष आधीच वडिलांचेही तसेच आम्हाला सोडून निधन झाले होते. विनोदची पत्नी म्हणाली, हे घे मुली, तुझे पैसे घे. मुलगी म्हणाली, मी पैसे घेणार नाही काकू. विनोदची बायको गाडीपाशी गेली आणि मग तिच्या पिशवीतून पायलची जोडी काढली, जी तिने आज तिच्या 8 वर्षाच्या मुलीसाठी 3000 रुपयांना विकत घेतली होती. मुलीला देताना ती म्हणाली, तुम्ही गोलूला तुझा भाऊ मानतेस, मग मी तुझी आईसारखीच आहे. आता तू हे घेण्यास नकार देऊ शकत नाही. मुलीने हात पुढे केला नाही तेव्हा तिने बळजबरीने मुलीच्या मांडीवर पायल घातले आणि म्हणाली, हे ठेव, जेव्हाही घालशील तेव्हा आम्हा सगळ्यांची आठवण येईल. असं म्हणत ती परत गाडीजवळ जाऊन बसली. मग विनोदने गाडी सुरू केली आणि मुलीला बाय म्हणत ते तेथून निघून गेले. विनोद गाडी चालवताना विचार करत होता की भावनिकता म्हणजे काय? काही वेळापूर्वी त्याची बायको 10-20 रुपयांसाठी युक्त्या अवलंबत होती. थोड्याच वेळात ती इतकी बदलली की तिने 3000 रुपये किमतीचे पायल दिले. तेव्हा अचानक विनोदला त्या मुलीची एक गोष्ट आठवली. नात्यांमध्ये नफा आणि तोटा पाहिला जात नाही. विनोद हा त्याच्या मोठ्या भावाविरुद्ध मालमत्तेच्या वादातून न्यायालयात खटला चालवत होता. त्याने लगेच मोठ्या भावाला फोन केला. फोन उचलताच तो म्हणाला, भाऊ, मी विनोद.
भाऊ म्हणाला, का फोन केलास? त्यावर विनोद म्हणाला, भाऊ, तुम्ही ते मुख्य बाजाराचे दुकान घ्या, माझ्यासाठी ते मार्केटमध्ये सोडा. आणि तुम्ही तो मोठा प्लॉट पण घ्या, मी लहान घेईन. मी उद्याच केस मागे घेत आहे. बराच वेळ समोरून आवाज आला नाही. तेव्हा त्याचा मोठा भाऊ म्हणाला, यामुळे तुझे खूप नुकसान होईल विनोद. यावर विनोद म्हणाला, भाऊ, आज मला समजले की नात्यांमध्ये नफा तोटा नसतो, एकमेकांचा आनंद बघता येतो. तेव्हा पुन्हा एकदा शांतता पसरली होती. तेवढ्यात विनोदला त्याच्या मोठ्या भावाचा रडण्याचा आवाज ऐकू आला. विनोद म्हणाला, रडतोस का भाऊ? मोठा भाऊ म्हणाला, तुम्ही आधी इतके प्रेमाने बोलला असता तर मी तुला सर्व काही दिले असते. आता घरी चल, तुम्ही दोघेही प्रेमाने एकत्र बसून वाटून घेऊ. काही गोड शब्द उच्चारताच इतका कडवटपणा कुठे गेला कळलेच नाही. जे काल एक एक इंच जमिनीसाठी लढत होते ते आज आपल्या भावाला सर्वच द्यायला तयार आहेत. त्यागाची भावना ठेवा. द्यायला सदैव तयार असाल तर घेणाऱ्याचे हृदयही बदलेल. लक्षात ठेवा, नात्यात नफा तोटा बघितलाच जात नाही. कधीकधी आपल्या प्रियजनांना जवळ ठेवण्यासाठी आपला हक्क हा सोडावा लागतो. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.